डोंबिवलीमधील परशुराम म्हात्रे यांच्या मालकीची जमीन भाडे तत्वावर दिल्यानंतर ती हडप करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या राहुल शर्मा यांच्यासह तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिरडजवळ खोणी तळोजा रोडजवळ परशुराम म्हात्रे व कुटुंबियांच्या नावे सर्वे नंबर पंचेचाळीस एक भूखंडावर कब्जा करून हडप करणाऱ्या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाड्याने दिलेल्या जागेवर चोरीचा माल आणून विकला जात असल्याने जमीन मालक यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात राहुल शर्मा, राजीव शर्मा, भूपेंद्र यादव, अशोक सोनी या आरोपींवर चोरीचा गुन्हा दाखल केला आहे.
अ, राजीव शर्मा यांची पत्नी तिथे जागेवरती आम्हाला न विचारता जागेत गेली आणि तिला माझी आई विचार जाब विचारायला गेली की माझ्या जागेत काय करता तुम्ही, तर तिने चाकू काढून दाखवलं वगैरे आणि ती आज ती आलीच नाही, पळून आली, पळून गेली. आणि आज दुसरीच महिला तिथे सापडली आणि त्या महिलेला आम्ही घेऊन आले सगळे, आमच्या महिला घेऊन आले सगळे.
यामध्ये जे आमचे तक्रारदार आहेत म्हात्रे साहेब, तर तर त्यांनीच हा पूर्ण प्रकार उघडकीस आणलेला आहे. पद्धत अशी असते की जेव्हा स्टीलची वाहतूक होते किंवा स्टीलचा व्यापार होतो तर त्या स्टीलच्या व्यापार कन्साइनमेंटमध्ये एकशे पंचवीस किलो ॲडजस्टमेंट असतं आहे. तर हे जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांनी त्याच प्रत्येक याच्यातून प्रत्येक ट्रिपमध्ये किंवा प्रत्येक कन्साइनमेंटमध्ये एकशे पंचवीस एकशे पंचवीस टन किलो असं लोखंडी जे स्टील आहे ते काढून ठेवायचं आणि त्यांना एकत्र झाल्यानंतर जमा करायचं. तर ही गोष्ट आमची जी फिर्यादी आहेत म्हात्रे यांच्या लक्षात आली, मग त्यांनी ताबडतोब पोलिसांना कळवलं, त्याप्रमाणे आम्ही ॲक्शन घेऊन तीन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि चौथा आहे तो त्यात त्याचा पण शोध सुरू आहे आणि जवळजवळ एक लाख पन्नास हजाराचं स्टील आता पण जमा केलेलं आहे आणि आता अजून याच्यापुढे आम्ही ब्रेक थ्रू करणार आहोत.
Gautam Wagh, S B N Marathi, Dombivli.